नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. आज खूप उशिरा उठलो आणि खूप उशिरा टेकडीवर आलो, पण म्हटलं की नाही, छोटासा व्हिडिओ करून टाकूया. आणि कारण तो परवा जो सगळा गोंधळ झाला ना डॉल्बी ऑन ॲपचा, अरे तो मी व्हिडिओ अपलोड केलाच नाही बहुतेक. काय झालं, तो असा काहीतरी अर्धा रेकॉर्ड झाला आणि समोर माझी मैत्रीण आली, त्याच्यामुळे मी तो पूर्ण केलाच नाही. तो मी याच्याबरोबर जोडतो बरं का, म्हणजे तुम्हाला काय माझी ट्रॅजेडी झाली त्या दिवशी किंवा मी काय एक्सपेरिमेंट केले डॉल्बी ऑन ॲपवर व्हिडिओ रेकॉर्ड करताना, त्या ॲपच्या काय काय लिमिटेशन्स माझ्या लक्षात आल्या त्याच्याबद्दल मी तो व्हिडिओ करत होतो. आणि शेवटी असं झालं की मी घरी गेल्यानंतर ते डॉल्बी ऑनचं जे ॲप होतं ना ते रिइन्स्टॉल करून टाकलं, रिइन्स्टॉल केलं आणि ते काय नीट चाले ना अजिबात. आणि मग रिइन्स्टॉल केल्यानंतर ते नीट चालायला लागलं. तर मग आत्ता मी टेकडीवर उशिरा आलो होतो तरी मी म्हटलं की चला डॉल्बी ऑन वापरून बघूया. तर मी डॉल्बी ऑन वापरून एक व्हॉट्सअप स्टेटसचा व्हिडिओ केला आणि दुसरा यूट्यूब शॉर्ट केला 3 मिनिटाचा. तर हे मी पहिल्यांदा केलं बरं का. म्हणजे काय गोष्ट आहे की नेहमी मी या आत्ता जसा करतोय ना तसा मोबाईलवर रेकॉर्ड करतो, शूट करतो व्हिडिओ आणि ऑडिओ तिकडे डॉल्बी ऑनमध्ये प्रोसेस करतो. त्याच्याऐवजी माझा प्रयत्न असा चालला होता की डायरेक्ट डॉल्बी ऑनवरच का व्हिडिओ शूट करू नये, तर तसा मी प्रयत्न करत होतो. आणि त्या प्रयत्नामध्ये मला काय काय अनुभव आले हे त्या परवाच्या व्हिडिओमध्ये आहे, तो मी याच्याबरोबर जोडतोय, तो बघा तुम्ही. तर आज मग काय झालं ते सांगतो तुम्हाला. तर मी जो व्हॉट्सअप स्टेटस केला 1 मिनिट 30 सेकंदाचा, तर त्याचा साऊंड मला ओके वाटला बरं का. त्याचा साऊंड मला ओके वाटला तो, कारण काय की डॉल्बी ऑनमध्ये आपण व्हिडिओ शूट केला की तो सेव्ह करताना ऑलरेडी त्याचा ऑडिओ प्रोसेस करतो. तर मला तो ऑडिओ मी ऐकला, तो मला बरा वाटला. त्याच्यानंतर मी यूट्यूब शॉर्ट केला 3 मिनिटाचा. तर आता मला उशीर झालेला असल्यामुळे तो 3 मिनिटाचा पूर्ण परत मला काही ऐकता आला नाही, त्यामुळे मी तो तसाच अपलोड करून टाकला. म्हणजे अर्थात सुरुवातीचं थोडं मी ऐकलं, पण त्या व्हिडिओमध्ये काय होतं की इकडे जवळ एक कन्स्ट्रक्शनचं काम चाललेलं होतं, एस्कवेशनचं, म्हणजे तो JCBचा जोर जोरात आवाज येत होता. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट काय झाली की मी व्हिडिओ शूट करत असताना एक माणूस मोठ्याने मोबाईलवर, मला वाटतं भाऊ तोरसेकरांचा व्हिडिओ ऐकत ऐकत आला, मोठ्याने लावलेला होता बरं का तो, तर तो माझ्या शेजारनं गेला. तर हे जे दोन डिस्टर्बन्स आले तर त्याचं ते नॉईज त्यांनी किती काढून टाकलेला आहे. आणि बाकी इतर ऑडिओ प्रोसेसिंग करताना आपण ज्या गोष्टी करतो ना की इक्वलायझेशन, कॉम्प्रेशन वगैरे या सगळ्या गोष्टी, तर त्या त्याच्यामध्ये कितपत आल्या आहेत हे त्या व्हिडिओच्या 2 मिनिटाच्या नंतरच्या भागात होतं. पण तेवढं काही मला बघायला सवड नव्हती म्हणून मी तो तसाच अपलोड करून टाकलेला 3 मिनिटाचा यूट्यूब शॉर्ट. त्याची पण मी लिंक देतो तुम्हाला. आता हा जो व्हिडिओ आहे हा मी माझ्या मोबाईलवर गुगल पिक्सेल 8 वर शूट करतो आहे आणि गुगल पिक्सेल 8चं स्टॅबिलायझेशन वगैरे सगळं एकदम झकास आहे, इव्हन त्याचा साऊंड पण चांगला आहे. तरी सुद्धा मी इथे आता वायरलेस माईक लावलेला आहे. कुठला वायरलेस माईक? अमेझॉन बेसिक्सचा. तर आता ह्याचा ऑडिओ मी डोल्बी ऑनमध्ये प्रोसेस करून मग अपलोड करणार आहे तो. तर मला असं तुम्हाला म्हणायचं आहे की जरा तुम्ही पण कंपॅरिझन करा, है ना, की डोल्बी ऑनवर डायरेक्ट शूट केलेल्या व्हिडिओची ऑडिओ क्वालिटी आणि मी इथे मोबाईलवर गुगल पिक्सेल 8वर शूट करून नंतर त्याची प्रोसेस केलेली ऑडिओ क्वालिटी ह्याच्यामध्ये काय फरक वाटतो आहे, काय ना. तर हे बघण्याकरता ही सगळी धडपड चाललेली आहे माझी. तर मी बघतो, तुम्ही बघा आणि तुमचं काय मत असेल तर कॉमेंटमध्ये कळवा. ओके, बाय. चला थांबतो आता. Okay, bye. आणि म्हातोबाला जाऊन आलो त्यामुळे मी खुश आहे, पण दुसऱ्या एका गोष्टीकरता मी अतिशय नाराज आहे. काय झालं म्हणजे ती खूप मोठी स्टोरी आहे बरं का, फार मोठी स्टोरी आहे. स्टोरी अशी आहे की माझ्या मोबाईलवर मी 40-50 मिनिटाचा व्हिडिओ करू शकत नाही असं माझ्या लक्षात आलेलं आहे. बरं, माझ्या मोबाईलवर जागा भरपूर असते बरं का, जागा भरपूर असते, म्हणजे साधारणतः ॲप्सनी त्याच्यातली 30% जागा व्यापलेली असते आणि बाकी इंटरनल स्टोरेज आहे ना ते मी सगळं रिकामं ठेवतो, सगळं रिकामं. म्हणजे मग ते साधारणतः असं असतं एक 70-75 आहे ना. तर दोन अनुभव आले बरं का. पहिला अनुभव असा की मी 4K मध्ये माझ्या एका मैत्रिणीबरोबर गप्पा मारण्याचा व्हिडिओ केला. तर मैत्रिणीबरोबर गप्पा मारत होतो, ऑब्व्हियसली त्या खूपच रंगल्या 45 मिनिटं की मोबाईल समोर कॅमेरा समोर बसून आम्ही 45 मिनिटं गप्पा मारल्या होत्या. तर त्याच्यात काय एडिट करण्यासारखं नव्हतं, जरा सुरुवातीचा पोर्शन आणि शेवट तेवढा कट करून टाकलं आणि मी काइन मास्टरमध्ये आणि मी व्हिडिओ काढला ना, सेव्ह ॲज व्हिडिओ केलं नेहमीप्रमाणे. तर नेहमीप्रमाणे मी नेहमी असं करतो बरं का, काइन मास्टरमध्ये एडिट केल्यानंतर मी डोल्बी ऑनमध्ये तो ऑडिओ प्रोसेस करतो. तो तसा मी डोल्बी ऑनमध्ये ऑडिओ प्रोसेस केला. तर 45 मिनिटाचा व्हिडिओ फाईल मला वाटतं काहीतरी 18-20 MBची होती, तर GBची होती <laughs> सॉरी. तर ती फाईल इम्पोर्ट व्हायला, डोल्बी ऑनमध्ये इम्पोर्ट व्हायला वेळ लागला, प्रोसेस व्हायला काही वेळ लागत नाही, पण त्याच्यानंतर एक्सपोर्ट व्हायला पण खूप वेळ लागला. आणि एक्सपोर्ट होता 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 अगदी शेवट आल्यानंतर डोल्बीने तिथे मला सांगितलं की काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, तर त्याच्यामुळे हा एक्सपोर्ट करता येत नाही. झालं का म्हणजे आता काय करायचं? बरं, मला माहिती आहे की डोल्बीच्या ॲपमध्ये, डोल्बी ऑनच्या ॲपमध्ये ऑडिओ प्रोसेस केला ना की ते ते म्हणजे काय डिस्टर्बन्स नॉईज वगैरे असेल तो जातोच, पण एकंदरीत ना आवाज असा छान ऐकू येतो. तर त्यामुळे मी प्रत्येक वेळेला कुठलाही व्हिडिओ केला की मी डोल्बी ऑनमध्ये करतो. तर आता मग का झालं असेल असं है ना, तर ऑडिओ डोल्बी ऑनमध्ये प्रोसेस व्हायला काय प्रॉब्लेम आला असेल असं माझ्या मनात आलं. तर मला एक कारण असं दिसलं ना की एवढी मोठी फाईल, 18-20 MBची फाईल प्रोसेस करण्याची बहुतेक त्या ॲपमध्ये कपॅसिटी नसेल, कारण ह्याच्यापूर्वी मी एवढा मोठा व्हिडिओ कधी केलेला नव्हता. म्हणून मी काय केलं की त्या व्हिडिओचे 4 तुकडे केले बरं का.
आणि ते तुकडे तुकडे मी आधीच म्हणजे काइन मास्टरमध्ये एडिट करण्याच्या आधीच मी डॉल्बी ऑनमध्ये ते ऑडिओ प्रोसेस केला आणि मग त्या त्या ज्या फाईल्स होत्या ना डॉल्बी ऑनमध्ये प्रोसेस केलेल्या, तर त्या एडिट करून त्याचा व्हिडिओ तयार केला, है ना. तर तो व्यवस्थित झाला. मग आता मला बरं वाटलं की बाबा आपण आधीच ऑडिओ प्रोसेस केलेला आणि इकडे नंतर काइन मास्टरमध्ये व्हिडिओ केला म्हणून. आणि मग मी तो अपलोड केला, तो व्यवस्थित सगळं झालं होतं, है ना. तर तेव्हा मला काय लक्षात आलं की अरे या 4K मध्ये जे आपण शूट केलेलं होतं तर ते 4K कदाचित पहिली एक पॉसिबिलिटी की 4K ची फाईल खूप मोठी होते, तर त्यामुळे आपण 4K मध्ये करायच्या ऐवजी आपण काय करूया की 180p मध्ये करूया, है ना. म्हणून मग मी दुसरा व्हिडिओ जो माझा होता सिंहगडावरचा, तर तो मी असा 40 मिनिटाचा व्हिडिओ 180 मध्ये शूट केला. तो 180 मध्ये शूट केला, त्याच्यात सुद्धा काय सगळं असं सलग बोललेलो होतो, बाकी काही नव्हतं ते. तर मी तो काय किरकोळ जे एडिटिंग होतं तेवढं केलं, सुरुवात शेवट. आणि 180चा मी डॉल्बी ऑनमध्ये प्रोसेस करायला पाठवला. त्यावेळेला परत फाईल साईज किती होता माहिती आहे का? 20 MBच्या 20 GBच्या आसपास होता तो. त्याला पण प्रॉब्लेम आला. म्हणलं, हे कठीण झालं आता की एकंदरीत दोन्ही अनुभवावरनं काय दिसतं की 18-20 GBच्या फाईल काही तो हँडल करू शकत नाही, है ना. मग ते 180 आहे का 4K आहे ही गोष्ट महत्वाची नाही, पण एवढा मोठा फाईल साईज ते हँडल करू शकत नाही हे नक्की. पण मग प्रॉब्लेम असा झाला ना की मग बरं त्या ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट झालेली होती की ज्या वेळेला तो 45 मिनिटाचा व्हिडिओ मी काइन मास्टरमध्ये एडिट करत होतो, तो तो सेव्ह करायला गेलो, तो काइन मास्टरनी मला सांगितलं की पुरेशी जागा नाही आहे. मग मला बाकी इतर सगळ्या गोष्टी डिलीट करून जागा करायला लागलेली होती. पण ती महत्वाची गोष्ट नाही, ते मॅनेज करता येण्यासारखं आहे ते. पण सांगायचा मुद्दा काय आहे की मुद्दा असा आहे की एकंदरीत मोठी, इतकी मोठ्या जीबीची फाईल डॉल्बी ऑन प्रोसेस करू शकत नाही या कन्क्लुजनला मी आलो. म्हणजे काय की 4K आहे का 180 आहे महत्त्वाचं नाही, MB file size महत्त्वाचा आहे. बरं, मग आता काय करावं? मग माझ्या मनात काय आलं, आणि आज मी तो प्रयोग करत होतो, माझ्या मनात काय आलं की आपण असं करूया की डोल्बीमध्येच व्हिडिओ रेकॉर्ड करूया. डॉल्बी ऑनमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करता येतो ना. बरं, त्याचं ओरिएंटेशन मी बघितलं तर ते असं पोर्ट्रेट असतं. लायला ही गोची आहे आणि पोर्ट्रेट असतं आणि साधारणतः त्याचं ओरिएंटेशन आहे ना ते सेल्फी कॅमेऱ्याचं असतं. म्हटलं अरे नाही, पहिलं असं बघू की लँडस्केप मोडमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करता येतोय का, है ना. तर मी चालता चालता लँडस्केप मोडमध्ये एक व्हिडिओ रेकॉर्ड केला. आता हा बघा तो, है ना. डॉल्बी ऑन लँडस्केप मोडमध्ये व्हिडिओ शूट करतो की नाही असा प्रश्न माझ्या मनात आला बरं का. कारण काय, आत्ता सुद्धा बघा, मी आता हे ट्रायल म्हणून लँडस्केप मोडमध्ये शूट करतोय, पण त्याचं ओरिएंटेशन पोर्ट्रेटच आहे, है ना, एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अरे बापरे बापरे, इमेज स्टॅबिलायझेशन बिलकुल नाही आहे, अजिबात नाही आहे बरं का. नुसती थरथर होते, थरथर. <laughs> मलाही असं चालताना इमेजमध्ये असं जर्क दिसत आहेत. आता प्रत्यक्षात काय होतंय बघू द्या. तर आता ट्रायल बंद करून बघतो, आता जोडतो इथे तो. तर लँडस्केप मोडमध्ये झाला, लँडस्केप मोडमध्ये झाला, पण बाप रे, तो चालता चालता केलेला ना, तो इमेज स्टॅबिलायझेशन बिलकुल नाही, बिलकुल नाही बरं का. म्हणजे त्यामुळे त्या त्या आता मी चालत होतो ना, तर आजूबाजू मागचा जो रस्ता दिसत होता, सेल्फी मोडमध्ये शूट केलेला, मागचा जो रस्ता दिसत होता तो असा रस्ता गचके खात खात दिसत होता, बिलकुल स्टॅबिलायझेशन नव्हतं. तर हे काय खरं नाही की डॉल्बी ऑनवर लँडस्केप मोडमध्ये चालताना व्हिडिओ शूट करण्यात अर्थ नाही आहे, जसा मी माझ्या मोबाईलवर करतो तसा, है ना. तर बसून करता येईल. म्हटलं काय हरकत नाही, आपण आता म्हातोबाला जाऊ आणि मग म्हातोबाच्या पायऱ्यांवर बसून आपण लँडस्केप मोडमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करू.
तर काय झालं मला माहिती नाही. मी म्हटलं ट्रायलला एक मिनिट 1.5 मिनिटाचा मी व्हिडिओ रेकॉर्ड केला, तोही बघा मी दाखवतो तुम्हाला. तर तो उलटा दिसायला लागला, तो उलटा उलटा दिसत होता. तो हे काहीतरी विचित्र आहे प्रकरण आहे ना. म्हणून मग मी जरा मोबाईल असा तसा लावला, पण लँडस्केप मोडमध्ये तो उलटाच दिसत होता. छायला हे काहीतरी विचित्र आहे राव. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar Dolby ऑनची ट्रायल चाललेली आहे. बघूया कसं रेकॉर्ड करता येते. आणि ही ट्रायल फार महत्वाची आहे, कारण विषय फार गंभीर आहे. तर मी काय करतो, आधी आता 30 सेकंदाचं हे रेकॉर्ड झालेलं आहे, ते कसं वाटतंय ते बघूया. कारण का कुणास ठाऊक मला असा प्रश्न पडलेला आहे की मी जर हा एक्सटर्नल माईक वापरतो आहे तर तो वापरून याच्यावर नीट रेकॉर्ड होतो आहे की नाही हे मला आधी कन्फर्म करून घ्यायचं आहे. त्यामुळे मी इथेच थांबतो. मग मी दुसरा एक व्हिडिओ केला आणि माझं हे डॉल्बी ऑन आहे ते यूट्यूबला कनेक्टेड आहे. ते तर मी यूट्यूबवर शेअर करायला गेलो, त्याच्यामध्ये असं होतं ना की ऑन सोशल मीडिया, तर त्याच्यामध्ये यूट्यूब दिसलंच नाही, पहिली गडबड. मग मी डायरेक्ट खाली जे वेगळं सगळे जे शेअर करण्याचे जे ऑप्शन्स होते तर त्याच्यामध्ये मग मी त्या यूट्यूबवर केलं. यूट्यूबवर केलं तर ते यूट्यूब शॉर्टवर गेलं आणि परत ते पोर्ट्रेट मोडमध्ये दिसायला लागलं. आणि मी रेकॉर्ड केलं तर लँडस्केप मोडमध्ये आहे ना. चला, माझी मैत्रीण आली, आता मी थांबतो मग उरलेली ट्रॅजेडी नंतर सांगतो. <laughs> हॅलो.